मिरज तालुक्यातील मालगाव येथील ग्रामपंचायतीनं चार प्रकारच्या दारू विक्रीला दिलेल्या ना हरकत प्रमाणपत्राचा विषय गाजत असताना ग्रामपंचायत हद्दीतील दारू विक्रीसाठीचे ना हरकत प्रमाणपत्र देण्याचा विषय ग्रामपंचायतच्या अखत्यारीत येत नसल्याची काही पत्र सोशल मीडियावर व्हायरल झाली आहेत. मात्र ही सोशल मीडियावर व्हायरल झालेली पत्रे म्हणजे मालगाव येथील दारू विक्रीसाठी दिलेल्या बेकायदेशीर चार प्रकारच्या परवान्याला पाठीशी घालण्यासाठी आणलेला एक प्रकारचा दबाव मांडला जात असून ज्या व्यक्तींच्या नावे ही पत्र आहेत त्या व्यक्तींशी उदयवार्ता न्यूजनं संपर्क साधला असता त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की ग्रामपंचायतीच्या ना हरकत प्रमाणपत्राशिवाय अथवा ग्रामसभेच्या ठरावाशिवाय ग्रामपंचायतीचा कोणत्याही प्रकारची दारू विक्री करण्याचा परवाना मिळवता येत नाही. जरी सरकारनं अथवा न्यायालयानं आदेश दिले तरी ग्रामसभेचा ठराव आणि ग्रामपंचायतीचे नाहरकत प्रमाणपत्र असल्याशिवाय गावच्या हद्दीत कोणत्याही प्रकारची दारू विक्री करता येत नाही, असं संबंधित पत्र ज्यांच्या नावे व्हायरल होत आहे त्या व्यक्तीनं सांगितलेलं आहे. त्यामुळे ही पत्र व्हायरल करण्याचा उद्देश नेमका काय आहे आणि कुणाचा आहे आणि कशासाठी आहे याचा शोध घेण्यात येत असून जर ग्रामपंचायतीचे नाहरकत प्रमाणपत्र किंवा परवानगी लागत नसेल तर मग मालगाव ग्रामपंचायतच्या सरपंच ग्रामसेवकांनी चार प्रकारच्या दारू विक्रीला नाहरकत प्रमाणपत्र चोरट्या पद्धतीनं कसं काय दिले असा सवाल उपस्थित होतोय. दरम्यान संपूर्ण या प्रकरणाची चौकशी सुरू झाली असून याबाबतचा कायदेशीर खुलासा आपण लवकरच पाहूया कायदेतज्ञ वकिलांच्या माध्यमातून.